काढलेस घरातून बाहेर तू तुझे माय आणि बाप, काढलेस घरातून बाहेर तू तुझे माय आणि बाप, सांग तुला जन्म देऊन त्यांनी केले का रे पाप? तू लहान होतास तर तुरु तुरु चालताना खुश व्हायचे रे तुला पाहुणी. नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी, नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी. जय शिवराय भावांनो, मी सागर कोलते पुन्हा एकदा आपलं सर्वांचं तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. भावांनो, आपण ही जी कविता बनवली, ज्या मुलाने आपले बाप माय वृद्ध आश्रमात ठेवले त्या मित्रांना, त्या भावांना जाणीव करून देणारी ही कविता आहे. जीवावर दुखणं आलं होतं तुझ्या, तू होतास लहान, तुझ्यासाठी तुझे मायबाप स्वतः राहिले होते रे गहाण, तेव्हा भागली रे गाड्या तुझी तहान. मग सांग कसं चालेल तुला त्यांचे उपकार विसरूनी, नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी, नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी. जीवाचं रान करून त्यांनी तुला भरवला रे घास, टोपल्यात शिल्लक नव्हतं रात काही तर त्यांनी केला रे उपवास. मग का करतो रे भावा तू त्यांना आता असा वनवास? अरे साधी तुला खरंच आली तर ते वेड्यासारखे यायचे रे धावूनी. नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी, नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी. मोठ्या शाळेत गेला होता तू म्हणून चांगला दिसला पाहिजे फ्रेश, पायी पायी पैसा साठवून तुला त्यांनी घेतला रे नवा ड्रेस. मग आता त्यांचं वय झालं, तू का देतो रे भावा त्यांना त्रास? एकदा गरिबी आठव तुझ्या मायबापाची, नक्की तुझ्या डोळ्यात आल्याशिवाय राहणार नाही पाणी. नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी, नाही जीव लावणार तुला रे कोणी माय बापावानी. आता जरी तुझ्याकडे पैसा बंगला आणि हाय मोठाली गाडी, पण तुला त्या लायक बनवलेल्या बापाची आठवण काढत जा रे थोडी. मान्य तू सारं जग फिरशील रे भावा या पैशाच्या पायी, मान्य तू सारं जग फिरशील रे भावा या पैशाच्या पायी, पण कोट्यवधी रुपये खर्चून सुद्धा तुला पुन्हा तुझे मायबाप भेटणार नाही, तुला तुझे मायबाप भेटणार नाही, तुला तुझे मायबाप भेटणार नाही.